Hello everyone, good morning, शुभप्रभात. कसे आहात? मस्त ना? मस्तच राहा. मी अपेक्षा तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर आणि त्याचं नाव आहे adheera mom. तर आज सकाळी सकाळी बेत होता मोदकाच्या भाजीचा आणि मोदकाची भाजी खायची होती अधिराला. म्हटलं चला आज टिफिनला पण देऊयात, म्हणून सकाळी सकाळी मोदकाच्या भाजीचा हा जो बेत आहे तो केलेला होता. सकाळी लवकर उठावं लागलं होतं या भाजीसाठी. म्हटलं चला सकाळी आपला टिफिन जो आहे तो वेळेच्या आत व्हायला हवा, म्हणून सकाळी लवकर उठून हा भाजीचा बेत जो आहे तो केलेला होता. ही जी भाजी आहे ना ती खूप मस्त लागते, कारण की विदर्भात जी आहे ही भाजी खूप फेमस, खूप छान लागते ही चवीला. भाजी वगैरे इकडे केलेली आहे, भाजी छान झालेली आहे. मी इकडे मेहंदी भिजवून ठेवली होती, कारण मला लावायची होती मेहंदी. मेहंदी वगैरे भिजवून घेतलेली होती. म्हटलं टिफिन वगैरे आवरल्यानंतर आपण केसांना मेहंदी वगैरे लावून घेऊयात, जेणेकरून आपले केस पण सुकतात आणि इकडे भाजी पण इकडे आपल्या घरातली कामं पण होतात. म्हणून टिफिन वगैरे पॅक केला आणि मग केसांना लावली होती मेहंदी. आणि मेहंदी लावल्यानंतर अधिराला पण जायचं होतं आज पार्लरला. म्हटलं चला याचे हेअर कट करून आणूयात थोडे. त्याचे केस वगैरे कट करून आणले आणि मग मी रात्री मेहंदी काढायला सुरुवात केली. आज रात्री जायचं होतं नगरला, त्याचीच ही तयारी चालू होती. तयारी वगैरे झाली कारण तास होता आणि आत्ता वाजले होते रात्रीचे 12. सगळं आवरून घेतलं घरातलं आणि कारण आज रात्रीची ट्रेन जी होती ती 3 वाजता होती मध्यरात्री. मग स्टेशनवर आलो आणि स्टेशनवर आल्यानंतर अधिराला दिसला होता फ्लाय आणि प्रत्येकाला आपल्या देशाचा जो झेंडा आहे त्याचं अभिमान तो सगळ्यांनाच वाटतो. तसंच तिनेसुद्धा फ्लायला सलाम दिला आणि आम्ही प्लॅटफॉर्म सोडून वर गेलो तर पूर्ण रिकामं होतं, एवढ्या रात्री कोणीच नव्हतं. मग शेवटी ट्रेन आली आणि ट्रेनमध्ये बसलो आणि सकाळी सकाळी पोहोचलेलो होतो आता नगरला. नगरला आल्यानंतर सकाळच्या 7लाच भरपूर असं ऊन जाणवत होतं आणि सकाळी रूमवर आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो, घरी फ्रेश वगैरे झालो आणि फ्रेश झाल्यानंतर आत्ता मी असे सिम्पल बट सोबर तयार झाली आणि आम्ही सगळ्या जणी जे आहोत त्या रेडी झालेल्या आहोत आणि आत्ता निघणार आहोत हॉलवर जाण्यासाठी. हॉलवर गेल्यानंतर जो हॉल आहे तो हॉल जो होता तो घरापासून जवळच होता आणि हॉलला पोहोचल्यानंतर आता बऱ्याचशा बायका यायच्या बाकी होत्या आणि प्रोग्रामला पण वेळ होता. आता ह्या सगळ्या जणी आलेल्या आहेत आणि आता कार्यक्रम लवकरच सुरू होईल, तो पण आपण एन्जॉय करूया.
रांजण गावाला गावाला महागणपती नांदला, रांजण गावाला गावाला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. यांची हिरा माणका समान सखी लाख ग मोलाचे. आज सोन्याचा दिवस वंशी दीप लागायाचा, जसा शिंप लाग रात घडायाचा. आज सोन्याचा दिवस सुवर्ण अक्षरी लिहावा, सोन्यावानी बाळ कीर्तिवंत व्हावा, असा हा अतिशय सोन्याचा दिवस. आणि आता आपण एक स्त्री जन्माचं स्वागत करणारे गीत बघणार आहोत. जन्म बाईचा बाईचा. ही स्त्री ही दोन्ही घरची शोभा असते, पणती असते. मुलगी म्हणजे सासर माहेरचं भूषण असतं, सळसळतं चैतन्य असतं. खास आपल्या स्त्री जन्माच्या स्वागतासाठीचं जन्म बाईचा, बाईचा खूप गाईचा. कारण स्त्री जी असते आयुष्यामध्ये ती अनेक प्रकारच्या भूमिका बजावत असते आणि आता तर आजची जी स्त्री आहे, आधुनिक स्त्री, ही तर नोकरी आणि घर ह्या दोन्ही जबाबदाऱ्या अतिशय कुशलतेने पार पाडत असते. असंच आपण सकाळ
सुंदर केलं होतं.
तर स्त्री जी आयुष्यात वेगवेगळ्या भूमिका पार पडत असते, त्याचं असंच एक सुंदरसं सादरीकरण करणार आहोत आपण. सकाळपासून तिच्या मागे कामाची लगबग असते तर रात्री झोपेपर्यंत. असंच आपण तिची काय काय लगबग असते ते या गीतातनं बघणार आहोत. बाग दिली सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते. अरे संसार संसार चुला आधी हाताला चटके ते भाकर. अरे संसार संसार खोटा कधी म्हणू नये. कोणाच्या कला लोटा कधी म्हणू नये. आधुनिक काळामध्ये आजची स्त्री वेगवेगळ्या पद्धतीने काम करते आहे. वकील आहे ती, डॉक्टर आहे, शिक्षिका आहे आणि कॉर्पोरेट क्षेत्रात काम करणारी पण आहे. पहाट झाली जाग आली, कोंबड्यानं बाग दिली. पहाट झाली जाग आली, कोंबड दिली सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते. अरे संसार संसार तवा चुल्ह्यावर आधी हाताला चढे तेव्हा मिळते भाकर. अरे संसार मध्ये जन्माला आलेली आहे आणि वेगवेगळ्या भूमिका ती पार पाडत असते. मुलगी झालेली असते ती, बहीण झालेली आहे, आत्या मावशी झालेली आहे आणि थोड्याच दिवसात ती आपल्या बाळाची आई पण होणार आहे. पण त्याच्या आधी आपण तिचा भूतकाळ बघू. परिवारामध्ये अतिशय लाडाकोडात वाढलेली आपली समृद्धी खरोखरची भातुकली तिच्या जीवनात येते आणि भातुकली खेळणारी आपली नायिका यौवनात प्रवेश करते आणि गाणं गुणगुणते. कोणतं ते बघूया. आजा सनम मधुर चांदनी में हम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार, झूमने लगेगा आसमां, झूमने लगेगा आसमां. कहता है मन और मचलता है मन, मोरे साजन ले चल मुझे तारों के पार. झुका आसमां, झूमने लगेगा आसमां. असं ती स्वप्नात गुंतलेली असते आणि मग एका सुशिक्षा लग्नाची सुपारी फुटतीये, कशी ते बघूया. खंडेरायाच्या लग्नाला बाली, खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, हे नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली, नवरी नटली, कालबाई सुपारी फुटली. आणि मेहंदीचा सुगंध सर्वत्र दरवळू लागतोय आणि तिचे आयुष्य जे आहे ते आनंदाने बहरून गेलेलं आहे. फुलले फुलले रे, फुलले रे क्षण माझे फुलले रे, हो शकुनाच्या शकुनाच्या मेहंदीने सजले रे क्षण माझे सजले रे, फुलले रे क्षण माझे रे. लज्जेची लाली तिच्या गोऱ्या गोऱ्या गालावर पसरलेली आहे आणि लज्जेची लाली तिच्या गोऱ्या गोऱ्या गालावर पसरली आहे. कशी? गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजेची लाली ग पोरी नवरी आली, सनईच्या सुरामंदी दारी ग पोरी नवरी आली. सजणी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी, किन किन कांकण ऋणझुन पैंजण, चढली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावरी चढली लाजेची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी. भावी आयुष्याच्या आनाभाकात घेत दोघं जण समृद्धी आणि अभिषेक दादा सोनेरी स्वप्नात रंगलेले असतात आणि आपली नायिका जी आहे समृद्धी हळूच आपल्या अभिषेक दादांना विचारते, काय अहो कुठे कुठे जायचं हनीमूनला, कुठे कुठे जायचं हनीमूनला राया, कुठे कुठे जायचं हनीमूनला, लोणावळा, खंडाळा, कोल्हापूर का पन्हाळा, बेंगलोरी, गोवा आणि काश्मीरला. लोणावळा, खंडाळा, कोल्हापूर का पन्हाळा, बेंगलोरी, गोवा आणि काश्मीरला. कुठं कुठं जायचं, कुठं जायचं हनीमूनला, कुठं मुनला राया, कुठं कुठं जायचं हनीमूनला. दुसरं कोणीतरी आयुष्यात आनंद घेऊन येणार आहे आणि तिला आपल्या बाळाची चाहूल लागते आहे आणि सगळेजण तिला म्हणताय, हिला डोहाळे लागले या, लागली चिंचा मागायला, हिला डोहाळे लागले या, लागली चिंचा मागायला, हिला डोहाळे लागले या, लागली चिंचा मागायला. हो, जोरदार. तिला काय हवंय, काय नकोय, त्या सगळ्या जणी बघताय. आरतीताई आणि मीनाताईंची तर अगदी लगबग उडालेली आहे. त्या विचारताय, समृद्धी प्रत्येकाच्या आयुष्याला कळालेली आहे. असंच गाणं बघूया आपण. सुनबाई ठेवू नको मनात. आपल्या समृद्धीचे सर्व डोहाळे ते दोघं जण पुरवताय. बघूया कसे ते. काय काय डोहाळे सांग माझ्या कानात, काय काय डोहाळे सांग. द्राक्षे आवळे आणू का ग, आणू का ग, आणू सफरचंद, केळे पेरू चिक्कू आणू, आणू सीताफळ, केळे पेरू चिक्कू आणू, आणू सीताफळ, संत्रे मोसंबी आणू का ग, आणू रामफळ, संत्रे मोसंबी आणू का ग, आणू रामफळ, सध्या गोरी गोरी पान फुलासारखी छान दिसते पहा कशी समृद्धी छान, दिसते पहा कशी समृद्धी छान. गोऱ्या गोऱ्या समृद्धीची हिरवी हिरवी साडी, गोऱ्या गोऱ्या समृद्धीची हिरवी हिरवी साडी, हिरव्या हिरव्या साडी हिरवीचा चोरीच्या काठावर मोती लावले छान, दिसते पहा कशी समृद्धी छान, दिसते पहा कशी समृद्धी छान. समृद्धीला बसायला झुला बनविला, समृद्धीला बसायला झुला बनविला, त्याने अभिषेक सजविला, झुला बनविला, त्याला अभिषेक सजविला. किंवा जेंट्ससाठी आणखीन एक प्रश्न आहे. आपल्या बोटातली अंगठी किंवा पासपोर्ट साईज फोटो आपल्या पाकिटात असेल तर त्यांनी पुढे स्टेजकडे यायचं आहे. या मैत्रीण आपल्याला सांगतीये. नाव सांगा मॅडम तुमचं.
डोहाळे पुरवण्यासाठी अभिषेकने केली पुरी भाजी. चंद्रकांतराव झाले आजोबा, मी होते आजी.
क्या बात आहे. <laughs> अच्छा. एक मिनिट बघू, एका मिनिटात किती होत आहेत. जे विनर होणार आपण त्यांना बक्षीस देणार आहोत.
बर, चला, स्टार्ट झालाय तुमचा टायमिंग. आरती ताई आणि जगदीश दादा असतील, त्यांनी पण यायचं स्टेजकडे.
डोहाळ्या जेवणाचा जो कार्यक्रम होता तो खूप छान असा पार पडला आणि ज्या बायकांनी गाणे वगैरे म्हटले होते त्यांनीच गेम अरेंज केलेले होते. त्यांनीसुद्धा आमच्याकडून खूप सुंदर असे गेम खेळून घेतले, खूप मजा आली आणि डोहाळ जेवणाचा जो कार्यक्रम होता तो खूप सुंदर असा झाला. 5 उखाणे घ्यायचे होते, बलून फुगवून त्यावर बसून तो एक गेम होता. कोणाच्या वॉलेटमध्ये पासपोर्ट फोटो सापडतो का हा सुद्धा एक गेम होता आणि खूप वेगवेगळे गेम होते आणि सगळे गेम असे आम्ही खूप सर्वांनी एन्जॉय केले. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि काळजी घेत राहा.